राम राम. आम्ही कोण? या गावाचे व्यापारी. नेहमी प्रमाणे या गावाचा माल खरेदी करतो. कांचना कोणी माल खरेदी केला तर आम्हाला होत नाही, म्हणून मला जातो मालाची खरेदी करतो या. पण ठेवला नाही. माझा मित्र रमेश त्याला संगतीला घेतो आणि बाजाराची खरेदी करतो या. अरे मित्र रमेश,
राम राम मित्रा, राम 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 राम.
राम राम. अरे मित्रा, घरात काय करत होता?
घरात काय करत होता असं आला होतो.
हा काय हवा रे?
आणि तसं नाही, आपण उद्या काय घेतलं दही दूध लोणी खावा, ते घोसवडत होतो.
बरोबर. हा, ते घुसत होतं का?
मग
अरे मित्रा, तुला माहिती आहे ना, नेहमी परवाने म्हणजे आपला धंदा कोणता?
काय हा
आपला धंदा कोणता?
भंगार यायचा?
मग भंगार आपण भंगार असतो का?
नाही नाही नाही.
दही दूध लोणी घेतो, बरोबर आहे का नाही?
मग हो.
अरे मित्रा, मी काय तो बाजारात जायचे तर मालाची खरेदी करायची आपल्याला.
हा हा खरेदी विक्री करायची आहे, चला लवकर चला.
हा हा, चला लवकर. मित्रा आली.
हा आली आली आली
अरे आली, अरे आली ना.
आली ना.
काय?
मला संडास आली.
मध्य स्टेजवर या. अरे संडास कशी जागा गेली?
हा जाऊ दे, बिल्डिंग चुकला
त्यांना काय होत?
संडास गायब होईतात.
संडास गायब होती.
मग हा हा सामने पब्लिक है.
एक काम कर मित्रा, सामने बाय, सामने बाय, सामने. अरे ते नाही रे, अरे सामने बघ ना.
हा सामने पब्लिक है ना.
अरे ते नाही बाबा, अरे सामने बघ, सामने.
मग कोणतं? हा सामने पुढे.
माझ्या बोटावर लक्ष ठेव.
हा
हे बाय बोट, हे बोट आहे ना, हे लक्ष ठेव पक्क.
हा हा हा
बाय
बापरे.
काय रे?
बघ बघ बघ, कोण कोणाची थैली गेली बी गावडीच पूजी गावडीच होती यार.
याला सांगतो बाबा.
हा हा हा
मित्रा, त्या जा. ती अशी मी बोलत नाही.
बोलत नाही. बापरे,
ती बाई मी बोलत नाही.
म्हणजे ते उद्या आलेली होती.
उद्या आली होती,
तुम्हाला साधा संताप होता.
याच्यावर उपजत नाही काही.
बापरे. हा जाऊ का? हा हा यो यो तोंड पकडेल, तोंड तोंड
हा, जा घरी जा. ओ तोंड, अरे तोंड त्या साईडला द्यायचं,
समोर तोंड आहे
त्या साईडला तोंड, ह्या साईडला तिची पाठ आहे.
आपल्याकडे, पाठ आहे.
हा,
मग बोकड्या कुठी आहे?
कोणता बोकड्या हरामखोर?
हा तुम्हीच तर बोलले पाठ आहे.
कोणता बोकड्या? अरे बाबा, त्या साईडला तिची तोंड आहे, या साईडला तिची बॅग आहे.
हा आपलं म्हणजे बॅग आहे आपल्याकडे, बॅट आहे.
हा हा,
मग बॉल कुठी आहे?
कोणती बॅग?
हा तुम्हीच तर बोलले बॅट.
कोणती बॅट? अरे बॅट नाही, त्या साईडला तोंड, या साईडला तिची.
हा हा तोंड.
होय, हा, जाऊ दे, सांग रमेश, तिला म्हणा विचार तुझ्याकडे माल काय म्हणा.
हा हो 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 बापरे, थांबतो ना मग.
नमस्कार. मालक आलाय, मालक. मालक आलेले तर मी काय करू?
अहो बापरे.
मी तुला पहिलेच बोललो होतो ना, ती संगतीने मी बोलत नाही.
मग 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 हा हा मी काय करू?
काय बोलली ती? हा, आपण बोलणार नाही.
बापरे, तुम्ही बोलणार नाही, तू पण बोलणार नाही,
हम्म.
त्यांना गरज नाही तर मला काय गरज? मी सुद्धा बोलणार नाही.
बापरे, म्हणजे तुम्ही बोलणार नाही, मग तुम्हाला सांगता कसं काय भेटेल भाऊ?
काय रे,
बोलला चालला तर भाऊ,
असं कधी बोलशील मग?
बरोबर आहे ना?
रमेश, तिला सांग तुझ्याकडे माल काय म्हणा.
हा.